मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी सुद्धा लांढर प्रिमियर लीग दोन हजार पंचवीस पर्व चौथे येत्या सव्वीस जानेवारीला म्हणजेच प्रजासत्ताक दिनाच्या शुभमुहूर्तावर संपन्न होणार आहे. तर मित्रांनो, कशासाठी खेळावी ही लीग?
मित्रांनो, लांढर प्रीमियर लीग सज्ज होते लांढर क्रिकेटच्या उत्कर्षासाठी.
मित्रांनो, ही लीग खेळवली जाते कायम गावाची एकी टिकवण्यासाठी.
मित्रांनो, ही नुसती लीग नाही तर दरवर्षी वाट पाहावी इतका मोठा सण आहे आमचा.
प्रत्येकाच्या विरोधात हा खेळ जिद्दीने खेळणार. जिंकू दे मात्र कोणीही, जल्लोष मात्र जोरदार होणार.
ही लीग म्हणजे हार नाही, जीत नाही, तुझं नाही माझं नाही, तर कायम एकत्र राहून एकमेकांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याची गोड शिकवण.
मित्रांनो, ही लीग खेळवली जाते गावातील प्रत्येक होतकरू खेळाडूला प्रोत्साहन देण्यासाठी.
तर मग येत आहे ना
लांढर प्रीमियर लीगचा आनंद लुटण्यासाठी?
हॅशटॅग
लांढर प्रिमियर लीग.
क्रिकेटपटूंची शान, क्रिकेट हाय तो जीव की प्राण.
क्रिकेटपटूंची शान, क्रिकेट हाय तो जीव की प्राण. ही तर क्रिकेट.